आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंतप्रधान होण्याची स्वप्ने पडत असल्याचा दावा काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं नरेंद्र मोदी यांचा राजीनामा घेण्याचे संकेत दिले. देवेंद्र फडणवीस यांना रेशीम बागेतून तसे संकेत मिळाले, त्यानुसार त्यांनी पंतप्रधान पदाची तयारी सुरू केली आहे, असं ते म्हणाले. त्यांच्या या दाव्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ माजली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी आज पुणे श्रमिक पत्रकार संघानं आयोजित केलेल्या एका कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यात त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या सर्वच प्रश्नांना मनमोकळी उत्तरं दिली. त्यात एका प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी वरील दावा केला. ते म्हणाले, देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे रहिवासी आहेत, त्यामुळे रेशीम बागेचे वारं हे त्यांच्या कानावर लवकर येते. तेथून त्यांना संकेत मिळाले आहेत की 75 वर्ष पूर्ण झाल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राजीनामा घेतला जाणार आहे. त्याबाबतच्या सूचना त्यांना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे मोदी जाणार आणि नवे पंतप्रधान येणार अशी पक्की माहिती देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडत आहेत. पुढे ते म्हणाले, पंतप्रधान मोदींकडे दोन राष्ट्रीय शेठ आहेत. त्या शेठ लोकांना त्यांनी मोठ्या प्रमाणात गडगंज केलंय, हे सर्वश्रुत आहे. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे मोहित कंबोज नामक व्यक्तीला गडगंज करत आहेत, जेणेकरून पंतप्रधान पदासाठी जेवढा मसाला लागेल तेवढा जमा करण्याची जबाबदारी त्यांनी त्याच्यावर सोपवली आहे. त्यानुसार दिल्लीश्वराच्या आदेशानं मुंबई अदानींच्या घशात टाकल्यानंतर उर्वरित मुंबई कंबोज यांना देण्याची प्रक्रिया फडणवीसांनी सुरू केली आहे. त्यांना एवढी संसाधने दिल्लीत गेल्यानंतर वापरता येतील, त्यासाठी त्यांनी ही तजवीज सुरू केली आहे, असं सपकाळ म्हणाले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.